काकांना भेटले बघा जालाला ताम. लासा आहे ना, मस्त आहे काम. 6-7 किलो. बाबांना जालाला बघा ताम भेटलंय, एक चांगली साईज आहे. ते बघा बाबा. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel, तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आलोय समुद्र किनाऱ्यावर fishingला आणि आपल्यासोबत आहे चिराग दादा आहे, वल्लभ दादा आहे. तर आज बघू काय कॅच होतात आपल्याला. आणि आपला तोच सेटअप आहे पुन्हा एकदा, रॉड जो तांडवचा आहे. तर रील लावले नाही, आपण रेडी करणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करते मित्रांनो, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मित्रांनो, आज बहुतेक लांब fishingला आलेलो आहे, म्हणजे जवळजवळ 10 ते 15 किलोमीटर आलो आहे. आणि आपल्यासोबत आहे वल्लभभाई आहेत, त्यांनी नवीन रॉड घेतला आहे डायवाचा. काय बोलणार आज मग, काय गेम होणार?
Big game.
Big game. खालती बघताय चिराग, मेजर क्राफ्ट इंद्रा. तर फायनली मित्रांनो रॉड बीड आपले सेटअप करून झालेले आहेत आणि आता मित्रांनो सुरुवात करणार आहे. तिकडे चिराग आणि वल्लभनी सुरुवात केले. तर
वाईट.
Long caste. इकडे वल्लभ आहे, तिकडे चिराग आहे. वल्लभ स्लो स्लो खेचते, तिकडे मोऱ्यातला आहे. तर मित्रांनो आपला सेटअप घेऊन पुढं जातो बघा तिकडं, आणि इकडं मंदिर आहे. तर तिकडं आपले मित्र गेलेत, आपण तिकडं जाण्याचा प्रयत्न करणार. इकडं भरपूर जाळं लावले या एरियाला, इकडं पोरं वगैरे आहेत. हे बघा काले काले फिशिंगला आले, इकडे जाला टाकलेला पोराई, त्यांना काहीतरी मच्छी भेटले. काय लागलंय? गोबेरी बघा इकडे लागले, दाखव. हे बघा मोठी गोबेरी आहे. अजून काय आहे? नालबी आहे एक. गोईड बघा किती मोठा लागलाय. काम 25 झालाय. विटा विटाडा नाही लागत हा? घोमा.
तिकडे पण बोईट लागलाय. मित्र गेलं पुढं रॉडला, तर आपण इकडे व्हिडिओ बनवतो. बघा बोईट, बघा किती मोठा आहे, ताजा ताजा आहे. वडा पण आहे तिकडे, वडा सोलट बघा, ते काढतील आता पटापट. हे बघा जिवंत सोलट आहे. आणि वड्याचा काटा म्हणजे लागला तर बेकार. तर उचलून दाखवते तुम्हाला. हा बघा, थाऊच पण अशीच असतं. तिकडं ढोमा आहे, पुढं असेल मच्छी, जातील ते पाण्यात उतरतील तेव्हा दाखवेन तुम्हाला. पटापट काढतात. तिकडं पण बोईट आहे तो बघा, बघा बोईट काढते. बघा इथं बोईट तुम्हाला दाखवलं ना, तिकडं अजून बरेच बोईट लागले तिकडे. छोटी छोटी पण मच्छी आहे त्याच्यात. काट्या दोन आहेत. गलीला आलतास? आता भरती किती वाजता येईल? 6 वाजता. बघा इथं बोईट बघा. जाम अडकलाय. फिल्सा आहे काय बोईट आहे? बोईट. फिल्सा वेगळा असतं ना? मोठा आहे बोईट. पण सोलट आता लागले वाटतं, जिवंतच आहे. वडा तरमरते बघा, जिवंत आहे, जिवंत आहे.
आता मच्छी भेटत नाही, सोडू नका एक पण, सगळा घेऊन जा. तांब आहे काय ढोमा आहे तो? ढोमा आहे. इकडे दोन मच्छी आहे. खटकूर आहे काय? अचानक भेटले हो, व्हिडिओ झाली आता आपली. दररोज येता? आम्ही पण मच्छीला कधीतरी येतो इकडे. तर गणपती झाला ना. काटा बेकार असतं ना. पुढं काय आहे? चिकट दगड आहे तिथं, तर पाय पण सारायचा फुकट. झाला उचलून बघते. चिंबर आहे का तिथं? चिंबर सारखा वाटतंय, डाव आला चिंबर. हे बघा, एक सोलट डबल एक लागलोय.
एवढी आज मेहनत भेटले. चला बाय, चाललो आम्ही फिशिंगला आता. तुमचं काम झाला. तर हे बघा, हे बघा, इथे घाणा बघा किती मोठा आहे बोटांचा. हा बघा, दिसतात काय पलतात बघा. हे बघा, इकडं आले, झूम करून दाखवतोय बघा. देऊळ आहे, मंदिर मोरबादेवीचं, त्याच्या समोरच समुद्र आहे खाली. भरपूर स्पॉट आहे तिकडं. काकीना जालाला तांब भेटले बघा, इकडं जाला लावले ते काका येतील आता. साईज बघा, लासा आहे. 6 किलो होईल ना? 6 किलो आहे, ताजेच्या ताजे आहे. हे बघा, काकांना भेटले बघा जालाला तांब. लासा आहे ना, मस्त आहे काम. 6-7 किलोची होईल. मस्त.
ताजी आहे एकदम.
ताजी आहे हो. लागलेला मला यातला एकदा. ताकद जाम मस्त, जाम खेच.
अरे सुट्टीवर नसीब आलं लवकर.
हो, नाही तर नेली असती.
चोरून नेली.
परत एकदा मित्रांनो, जालाला त्या काकांना मोठी एक तांब, लासा बोलतात तिला, जवळजवळ 6-7 किलोचा लासा असेल. आपल्याला पण भेटू द्या असं लवकर पटकन. तिकडे चाललंय रॉडला आता डबल. भरपूर लांब गेलेत मित्र. बाबांना जालाला बघा तांब भेटलंय, एक चांगली साईज आहे. हे बघा बाबा, जाम मेहनत लागते आणि ह्याच्यात मोरे आहेत, मोठे आहेत. बाबांचा झाला काम.
आणि वजन झालं पासून एवढी मच्छी लागते पण काय.
हो, जाम आता झालं आहेत ना इकडं.
सगळं माझे जायचं.
किती जाळं टाकली?
एकूण 15-16 त्या तिकडे तिकडे आहेत खाली.
मग पालवली ना अजून?
तिकडे तो पोर गेला असेल, हा एक पोर इकडे आला.
हा, तिकडे भेटतंय मित्रांनो. ढवत मच्छी आहे तर काका आणि काकी खूप मेहनत करतात बघा. तर इकडे भुकते आपल्या अंगावर येते. ये ये ये. येतात गलीला ये. आला. घे रॉड घे, पकड. गेला, घे. उचलली असती नाही तर कोणी. माकली पकडतात. भेटली. हातावर लगेच बसतंय ना?
हो.
मित्रांनो, किती अंतर टाकून इकडं आलोय बघा. तो देऊलबाग किती लांब राहिलाय आणि बहुतेक या स्पॉटवर आलोय. आपले मित्र तिकडे भेटतील, तिकडे थांबायचं आहे. आणि इकडे एकटाच चालतंय कारण आपण मागं आलेलो, व्हिडिओ बनवायची होती. तिकडे चालायला तांब वगैरे भेटले, काही लोक पाणी उपसत होते ढव. मच्छी तर नाही, खूप मेहनत आहे, पाठमोडी कंबर अतिशय मेहनत आहे त्याच्यात. दगड बघताय समोर मोठा, बापरे. फर्स्ट टाइम इकडे आलो एवढ्या लांब आणि स्पॉट बघताय एक नंबर आहे. दगड बघा मित्रांनो, अक्षरशः कंटाळा आला आज फिशिंगला, काही मच्छी नाही भेटली. पण मित्रांनो, जालाला जी मच्छी भेटली ना ते ह्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला बघायला भेटेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशा छान छान मित्रांनो येतील व्हिडिओ अजून फिशिंगच्या, आणि फिशिंगला नक्की आपण पुढच्या टायमाला प्रयत्न करू काय मच्छी पकडण्याचा. चला तोपर्यंत टाटा, बाय बाय.